पप्पा.
हो, पतंग उडवायची, पतंग उडवायची.
हा.
कुठे आहे पतंग? पतंग घेऊन ये जा. शिव, पतंग उडवायची ना आपल्याला? हा थांब,
हाय हाय हाय.
कुठे आहे पतंग? फ्रीजवर आहे का? फ्रीजवर आहे का? हा धर धर, दोरा पण घेतो. अरे त्याचं मंगळसूत्र करायचं आपल्याला अजून. मंगळसूत्र करू आपण, थांब दे इकडे एक मिनिट. मंगळसूत्र करू आपण. हा या इकडे चला. आता मंगळसूत्र बनवू आपण. हा शिपूट घेऊन ये जा आपल्या पतंगीला शिपूट घे. मंगळसूत्र झालंय आता बघ. शिपूट आण लवकर जा. हा नाही नाही तिथला खाली दोरी. हा आण ती, आण आण ती लवकर. ते दोन्ही आण, दोन्ही दे. हम्म. आता हे पण लावू. नाही नाही ते हे गुत्त तिथं. हा हम्म. दादा अरे तुझी पतंग बघ की कुठं आहे.
ओ
हो कशी झाली पतंग? हो फाटली सगळी, फाटली अरे पतंग सगळी.
पाता पाती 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 पप्पा
हा घे, फाटली पतंग बघ तुझी कसं काय आता. त्या लिंबाच्या झाडालाच गुंतली अरे तिथं. फाटली पतंग आता कसं काय?
पाती पाती पाती.
हा फाटली ना? जाऊ दे मोरे, आपण आता नवीन आणू. हा दुसरी.
हा.
हम्म, चल.
दादी दादी हिदू हिदू.
हा दोरा दोरा गुंड. हा हे ठेवू का? चल चल.
चल.